पुण्यातील 5 प्रसिद्ध रेस्टॉरंट्स. पुण्यात स्वादिष्ट जेवणाची चव घेण्यासाठी बरीच ठिकाणे आहेत, पण या 5 ठिकाणांचं वेगळेपण कधीच विसरता येणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, Vaishali restaurant, FC road. पुण्यातलं सर्वात जुनं आणि लोकप्रिय रेस्टॉरंट म्हणजे वैशाली. इथे साऊथ इंडियन फूड, खास करून मसाला डोसा, वडा सांबार आणि फिल्टर कॉफी खूपच प्रसिद्ध आहे. नंबर 2, Kayani bakery, camp. साखरेचं जादू पाहायचं असेल तर कयानी बेकरीला नक्की भेट द्या. इथली शाही बन मस्का आणि खास शिरा तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, इथले बिस्किट्स म्हणजे खास पुणेरी ओळख. नंबर 3, Shabree, जेएम रोड. पुणेरी थालीचा खराखुरा स्वाद घ्यायचा असेल तर शबरी हा एक उत्तम पर्याय आहे. पुरणपोळी, पिठलं भाकरी आणि गोड धिरडं याची चव खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच खुश व्हाल. नंबर 4, German bakery. Koregaon पार्कमध्ये असलेली जर्मन बेकरी हे तर पुण्यातलं हॉटस्पॉटच आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या पेस्ट्रीज, केक्स आणि पिझ्झा मिळतात. हे ठिकाण तरुणांच्या आवडीचं ठिकाण आहे. नंबर 5, Baan Tao, हयात पुणे. आणि शेवटी जर तुम्हाला थोडं वेगळं आणि लक्झरी डायनिंग हवं असेल तर Baan Tao बघायला विसरू नका. इथलं पॅन एशियन फूड तुम्हाला एक वेगळा अनुभव देईल. तर मित्रांनो, ही होती पुण्यातील 5 प्रसिद्ध रेस्टॉरंटची यादी. तुम्हाला कोणतं रेस्टॉरंट सर्वात जास्त आवडलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.